थकबाकीदारांवरती महानगरपालिकेच्या वतीने दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. याचाच भाग म्हणून पथक क्रमांक 2च्या वतीने दक्षिण कसबा येथील एक गाळा सील करण्यात आला असून त्याच भागातील दक्षिण कसबा मिळकत क्रमांक 11936 हा देखील गाळा सील करण्यात आला आहे. याच भागातील व्यंकटेश कुलकर्णी यांचा गाळा देखील सील करण्यात आला असून पथक क्रमांक 7च्या वतीने MIDC येथील निवास स्पिनिंग मिल यांची 3,25,171 इतक्या थकबाकीपोटी कारखाना सील करण्यात आला. त्याच पद्धतीने MIDC येथील गोकुळ श्रीकिशन मर्दा यांच्या कारखान्याची रुपये 1,62,025 रुपये इतक्या थकबाकीपोटी कारखाना सील करण्यात आला असून गोकुळ श्रीकिसन मर्दा यांच्या कारखान्याच्या 1,77,144 थकबाकीपोटी कार्यालय सील करण्यात आल्याने सोलापूर शहरात आता खळबळ उडाली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.